नमस्कार मित्रांनो, मी Sanket Kachare and welcome to Arun Kachare Organic Farm. सर्वात पहिला आपण निसर्गाचे आभार मानूया, कारण की या वर्षीचा पाऊसकाळ हा खूप सुखाचा राहिलेला आहे. यावर्षी शेतकऱ्यांचे पीक पाणी खूपच सुंदर राहिलेले आहे. गेल्या वर्षी जे दुष्काळ आपल्याला भासला होता शेतकऱ्यांना, तर यावर्षी निसर्गाने आपल्यावरती कृपादृष्टी करून यावर्षी पाऊसकाळ खूप सुखाचा राहिलेला आहे. त्यासाठी मी संकेत अरुण कचरे निसर्गाचे पहिले आभार मानूया आणि तुमच्या सर्वांची क्षमा मागतो. क्षमा यासाठी की गेले 10 महिने झाले मी एकही व्हिडिओ युट्यूबला टाकला नाही. या 10 महिन्याच्या ड्युरेशनमध्ये बरीचशी गोष्ट आपल्या फार्मवरती, पॉझिटिव्ह गोष्ट फार्मवरती झालेली आहे. त्यामधून मी ह्या व्हिडिओ थ्रू एक एक गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी महत्वाच्या दोन गोष्टी कव्हर करणार आहे. त्यासाठी चला आपण सर्वांनी बघूया की नेमकी ती दोन्ही गोष्ट काय आहे. त्यामधली एक गोष्ट अशी आहे की जो माणूस मेहनत करतो व कष्ट करतो त्याला असं वाटतं की आपली मेहनतीची व कष्टाची पोचपावती आपल्याला भेटावी, ह्याची कोणीतरी दखल घ्यावी. तशीच काही गोष्ट आपल्यावर झालेली आहे. आपण गेली 15 वर्ष झालं आयुर्वेदिक सेंद्रिय शेती करतो. त्याची दखल मला सांगताना खूप आनंद होत आहे की महाराष्ट्र शासननी आपली दखल घेतलेली आहे आणि आपल्याला ह्या वर्षीचा सेंद्रिय शेतीचा कृषिभूषण भेटलेला आहे. मला सांगताना परत एकदा आनंद होत आहे की आपला फार्म आता सर्टिफाईड बाय महाराष्ट्र गव्हर्नमेंट झालेला आहे. तुम्ही बघू शकता की ह्या वर्षीचा आपला फार्मला सेंद्रिय शेतीचा कृषिभूषण भेटलेला आहे. ही झाली पहिली आनंदाची गोष्ट. आता तुम्हाला दुसरी आनंदाची गोष्ट सांगायची आहे, त्यासाठी आपण चला फ्रेम चेंज करूया. जे मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगणार आहे ते माझ्या जीवाच्या खूपच जवळची आहे, कारण त्या गोष्टीचं मी एका टायमाला स्वप्न बघायचो आणि आज खूप वर्षांनंतर ती गोष्ट, माझ्या स्वप्नातली गोष्ट आज खरे झालेली आहे. तुम्हाला ही गोष्ट सांगण्यापहिले मी तुम्हाला एक स्टोरी सांगतो आणि त्या गोष्टीचा बॅकग्राऊंड सांगतो, म्हणजे तुम्हाला ते पण अंडरस्टँड करायला सोपी जाईल. हे स्टोरीचं मी माझ्या वडिलांकडून चालू करतो. माझ्या वडिलांचं बॅकग्राऊंड तुम्हाला पहिलं कम्प्लिटली सांगतो. माझ्या वडिलांचं बॅकग्राऊंड तुम्हाला सांगायचं झालं तर एक गरीब घरातला मुलगा, घरातली परिस्थिती सर्व बघून मुंबईला पळून जातो. मुंबईला रस्त्यावरती बसून 11 वर्षे भाजीपाला विकतो. भाजीपाला विकत असताना म्युझिकची त्यांना आवड लागते. मग तसं तो प्रवास Krunal music company, Krunal music company to film industry आणि फिल्म इंडस्ट्री टू सेंद्रिय कृषिभूषण असा हा मोठा प्रवास आहे. हा प्रवासाचा हा झाला बॅकग्राऊंड. जेव्हा वडील कृणाल म्युझिक कंपनीमध्ये असताना त्यांना असं सतत वाटायचं की रिटायरमेंट झाली की मी आपलं गावाकडे जाऊन सेंद्रिय शेती करणार आणि त्या सेंद्रिय शेतीपासून पुढे उद्योगधंदे उभे करत जाणार. तर 2008 साली माझे वडील इथे आले. 2008 ते 2019 साली माझ्या वडिलांनी माझ्या आत्यांनी सेंद्रिय शेती करायला सुरुवात केली आणि 2008 मध्ये जेव्हा सेंद्रिय शेती करायला चालू केली त्या टायमाला कसं होतं की जेव्हा रानं नवीन होती, रानामध्ये दम नव्हता, तेव्हा त्यांनी गोट फार्मिंग हा विषय केला आणि गोट फार्मिंग हा विषय चालू केला. तर त्या टायमाला त्यांनी एक नवीन कॉन्सेप्ट त्यांनी आणलेली होती की सेंद्रिय मटण कसं असावं. तर त्या टायमाला आमची रानं नवीन होती, रानाला ताकद द्यायची होती, तर त्यामुळे आम्ही रानामध्ये मूग, मटकी, हुलगा अशी पिकं घेऊन रानाची ताकद वाढवत आणि असं दुधल धान्याचे पीक घेऊन आम्ही रानाचं पोत वाढवलं आणि 2012 साली पहिला ऊस लावला. ते 10 गुंठ्यामध्ये ऊसाची पट्टी लावली. ते 10 गुंठ्यामध्ये ऊस लावला, तो बाहेर नेऊन गुरावरती प्रोडक्शन केलं आणि घरी आणलं आणि माल विकलं. तो प्रवास 10 गुंठे, 20 गुंठे, 30 गुंठे असं वाढतच गेलं आणि तो आत्ता प्रवास तो 6.5 एकरापर्यंत आलेला आहे. आणि 2019 साली मी इथे आलो. तुम्हाला माझं बॅकग्राऊंड सांगतो. माझं शिक्षण हे अकाउंटिंग फायनान्समध्ये झालेलं आहे. मी HDFC बँकला जॉबला होतो. वडिलांचा फोन आला की मी हे केले, तू एकदा येऊन ट्राय कर. मी इथे आलो, बघितलं इथे कसं काय चालतंय. मग मला आमचं त्या टायमाला गुळाचं मार्केट एकदम फॉर्ममध्ये होतं. त्या टायमाला आमचं गुळाचं मार्केट एकदम फॉर्ममध्ये वरती चढत गेलं होतं. तेव्हा मी प्रोडक्शनमध्ये गेलो की गुऱ्हाळघर कसं असतं. तर गुऱ्हाळघरमध्ये मी पहिलं बघितलं. गुऱ्हाळघर बघता क्षणी मला असं वाटलं की मी त्या गोष्टीच्या प्रेमात पडेन. मला त्यावेळेस असं वाटलं. तर मी घरी येऊन वडिलांना बोललो, भावाला बोललो की आपण पण स्वतःचं एक गुऱ्हाळघर चालू करूया. पण त्या टायमात त्यांनी मला एक सजेशन दिलं, तू आत्ता इथे आलाय, तू ह्यामध्ये 4-5 वर्ष घालव, त्यामध्ये अभ्यास कर की का गुऱ्हाळघर बंद होते आणि तू कशा प्रकारे गुऱ्हाळघर चालवशील. तर मी 5 वर्ष ह्या गोष्टीवरती अभ्यास केला आणि मला हे सांगताना खूप आनंद होतोय की आज 2024, डिसेंबर 2024 ते 2019 ते 2024 ह्या 5 वर्षामध्ये मी अभ्यास केला आणि आता मी स्वतःचं गुऱ्हाळघर हे चालू केलेलं आहे. ही गोष्ट सांगताना मला खूपच आनंद होत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा. जर तुम्हाला व्हिडिओ जास्तच आवडला असेल तर लाईक आणि शेअर करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आपण कशा प्रकारे टोटली हा प्रोजेक्ट डिझाईन केलाय, जेणेकरून की आपल्याला लेबर कमी लागतील. तर हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टोटली प्रोजेक्ट आपण कशा प्रकारे डिझाईन केला हे आपण बघणार आहे. तोपर्यंत मी संकेत Arun kachare तुमची सर्वांची रजा घेतो. एक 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 मिनिट. नवीन वर्षाला काही नवीन म्हणून मी महाराष्ट्र शासन कृषिभूषण सेंद्रिय शेतकरी संकेत Arun kachare तुमची सर्वांची रजा घेतो. तोपर्यंत सेंद्रिय खावा आणि मस्त राहा.